अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं की तुम्हाला कोणत्या गोष्टी गुरुवारी करायच्या आहे आणि कोणत्या गोष्टी केल्याने तुम्हाला कसं तुमच्या आयुष्यात बदल घडलेला दिसेल किंवा तुमच्या आयुष्यात गुरुग्रहाचं प्रबळ आपण म्हणतो ना स्थान करण्यासाठी, स्ट्रॉंगनेस करण्यासाठी आपल्याला काय करायला हवं ते मी तुम्हाला सांगितलं होतं. नसेल बघितला तर याचा मागचा व्हिडिओ जाऊन चॅनलवर नक्कीच बघू शकता. त्याचबरोबर आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुवारी आपल्याला कोणत्या पाच गोष्टी करायच्या नाही आहेत. चुकूनही आपल्या हातून त्या गोष्टी घडतात, पण मला असं वाटलं की ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगाव्या आणि तुम्हाला मला ह्या मागणं ह्या गोष्टी मागणं तुमच्या मध्ये कोणतीही अंधश्रद्धा पसरवायची नाही आहे. माझ्या मागचा हेतू एवढाच आहे की मला जी माहिती शास्त्रोक्त पद्धतीने मला माग मागच्या पूर्वजनां पूर्वजनांकडनं किंवा आपल्या पोथ्या पुराणांमधनं जी माहिती मिळाली आहे ती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवावी आणि ज्या गोष्टी त्या मी वाचून अंमल करते किंवा मला माझी मोठे सांगतात म्हणून मी करते म्हणून त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवावा हाच माझा हेतू आहे. या व्हिडिओ आणि मला कोणाचंही मन दुखवायचं नाही आहे, कोणालाही कुठल्याही गोष्टी अशा संकेत करून सांगायच्या नाही आहे. कोणीही स्वतःला लावून घेऊ नका आणि चांगलं जे असेल तर ते घ्या आणि जे तुम्हाला पटत नसेल तर ते सोडून द्या, अशी माझी अपेक्षा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ जर का बघायला आवड आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या एका लाईकनी मला भरपूर मोटिवेशन मिळतं अजून पुढचे व्हिडिओ आणण्यासाठी, त्यामुळे लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि त्याचबरोबर व्हिडिओ तुमच्या सर्व घरच्यांबरोबर, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणी व्हॉट्सॲप ग्रुपवर, फेसबुकवर शेअर करा, ज्याच्याने सगळ्यांना आपल्या व्हिडिओमार्फत त्यांना माहिती मिळेल आणि त्याचनुसार आपली स्वामी सेवा, आपली दत्त सेवा सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला करायची नाही आहे ती म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कोणालाही कर्ज द्यायचं नाही आहे, कोणालाही उसणे पैसे द्यायचे नाही आहे, कोणालाही ठेवणीसाठी पैसे द्यायचे नाही आहे. तुम्हाला ही गोष्ट करणं खूप गरजेचं आहे. गुरुवार आणि शुक्रवार, गुरुवार तुमचा गुरुग्रह प्रबळ करण्यासाठी असतो, तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी, तुमच्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी दूर होण्यासाठी, तुमच्या गुरुग्रहाचा, तुमच्या ग्रहांचा प्रभाव त्याच्यावर अगदी स्ट्रॉंगली पूर्णपणे असावा अशासाठी जे पैसा असतो, लक्ष्मी असते, ती आपल्या घरात खेचत येते त्यामुळे, आणि त्यामुळे तुम्हाला ह्या दिवशी तुमच्या घरातली लक्ष्मी कधीच कोणाला द्यायची नाही आहे, ह्या गोष्टीची काळजी घ्या. पण आता तुम्ही मला ह्यामध्ये प्रश्न विचारू शकता की नक्कीच आपल्याला ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या होत्या की गुरुवारी आपल्याला वस्तू एखादी विकत घ्यायची आहे, तर बघा ज्या वेळेस आपण पैसे देऊन एखादी वस्तू घेतो त्यावेळेस ती गोष्ट चालते, पण एखाद्याला पैसे उसने देणं, एखाद्याला पैशाची मदत करणं, एखाद्याला कर्ज देणं, अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये. गुरुवारी ह्या गोष्टी करणं टाळा जास्तीत जास्त. अगदी इमर्जन्सी लेवलच्या वरती क्रॉस झालेली गोष्ट असेल तर तिथे आपण काही करू शकत नाही, पण जिथल्या जिथे तुम्हाला कंट्रोल करता येईल तिथे तुम्ही हे नक्कीच करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुम्ही एखादी वस्तू विकत घेणार असाल आणि त्यानुसार तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घ्या की तुम्ही जी गोष्ट विकत घेताय ती कुठल्याही प्रकारची धारदार वस्तू नसावी, कुठल्याही प्रकारचे पॉइंटेड किंवा टोकदार वस्तू नसावी, जसं खिळे, चाकू, सुरी, वेळी, कात्री, सुई अशा गोष्टी तुम्हाला गुरुवारी धारदार वस्तू तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. कितीही इमर्जन्सी असली तरीही त्या गोष्टी तुम्हाला, तुमच्या घरातली सुरी खराब झाली आहे, दोन दिवस कसे तरी काढा, गुरुवार शुक्रवार, आणि त्यानंतर तुम्ही घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर लक्षात ठेवा, गुरुवारी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या लोखंडाची खरेदी करायची नाहीये, कुठल्याही प्रकारच्या लोखंडाची तुम्हाला खरेदी करायची नाहीये. आता तुम्ही इथे म्हणाल स्टील खरेदी करू शकतो का, तर बघा स्टील वगैरे आपलं चालून जाईल, पण परंतु पूर्ण पूर्ण लोखंड म्हणजे आता बघा कुलूप असू शकतात, खिळे असू शकतात, अशा गोष्टी तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. तिसरी गोष्ट म्हणजे ह्या दिवशी गुरुवारी आपण जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की कुठलाही पिवळा पदार्थ करायचा आहे तुम्हाला, तर पिवळ्या पदार्थात एक पिवळा पदार्थ जो आहे तो तुम्हाला अजिबात करायचा नाहीये, तो म्हणजे पिवळी खिचडी, जी आपण पेशंटला देतो, जी आपल्याला बरं नाही वाटत तेव्हा आपण पिवळी खिचडी, डाळ तांदळाची खिचडी करतो, तर ती खिचडी तुम्हाला ह्या दिवशी करायची नाहीये. पिवळी डाळ तांदळाची खिचडी तुम्हाला करायची नाही, कारण गुरुवारी तांदूळ आणि डाळ एकत्र करू नये असं म्हणतात आणि त्यामुळे तुम्ही त्या प्रकारची खिचडी करू नये. साधी मीठ आणि हळदीची खिचडी करू नये. जर तुम्हाला खायची असेल तर त्यामध्ये तुम्ही रंग टाकून मसाला खिचडी वगैरे तुम्ही केली तर चालेल, पण त्यामध्ये शक्यतो डाळ तांदूळ एकत्र करू नका असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये पिवळ्या रंगाचा म्हणजे पिवळी खिचडी जी असते त्यामध्ये फिक्की खिचडी जी आपण पेशंटला करतो त्यामुळे त्यांना तुम्ही वरण भात खाऊ घाला लागलंच तर, पण एकत्र खिचडी करू नका. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे ह्या दिवशी गुरुवारी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं घरात प्लास्टिक जमा झालं असेल, काच जमा झाली असेल, कपडे जमा झाले असतील, जुन्या गोष्टी तयार झाल्या असतील, तर त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला त्या दिवशी भंगारमधल्या गोष्टी, कबडमधल्या गोष्टी तुम्हाला घरातनं बाहेर कोणालाही द्यायच्या नाहीयेत. एक दिवस दोन दिवस थांबा आणि त्यानंतर तुम्ही ते देऊ शकता. गुरुवारी तुम्ही ह्या गोष्टी अजिबात घरातनं बाहेर जाऊ द्यायच्या नाहीये. कितीही जरी कबाड असलं, ते कितीही जरी भंगार जरी असलं तरी ते एका कोपऱ्यात साठवून व्यवस्थित ठेवा आणि गुरुवारी न देता दुसऱ्या तिसऱ्या शनिवारी किंवा रविवारी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं म्हटलं जातं की गुरुवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तेव्हा कुठलंही धान्य, आता बऱ्याच वेळेस कसं असतं ना, सण असतो म्हणून आपण भाजणी भाजतो किंवा आपल्या घरात भाजणीची पिठं करून ठेवायची असतात, मग आपण ता डाळ तांदूळ किंवा ज्वारी ह्या सगळ्या गोष्टी भाजतो, शेंगदाणे भाजतो. तर संध्याकाळच्या वेळेस कुठल्याही प्रकारचे शेंगदाणे नाही त्याच्यामध्ये येणार, पण कुठल्याही प्रकारचे धान्य आपल्याला कोणत्याही प्रकारचे धान्य भाजायचे नाही आहेत, कुठल्याही प्रकारची भाजणी किंवा भाजून भाजायचं नाही आहे. त्यामध्ये डाळ, तांदूळ, ज्वारी, बाजरी किंवा एखादे आपण चणे फुटाणे आपण जे भाजतो संध्याकाळच्या खाण्या वगैरेसाठी, त्या गोष्टी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायच्या नाही आहे, ह्याची काळजी घ्या. शेंगदाणे वगैरे आपण एकत्र करून भाजून ठेवतो, मोकळ्या वेळेत साजऱ्या वेळेत करून ठेवा, ते चालण्यासारखं आहे. तर ह्या महत्त्वाच्या पाच गोष्टी आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की गुरुवारी शक्यतो काळे कपडे, जुने कपडे, फाटके कपडे, जुने विरलेले कपडे असे घालू नका, ते सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीये, ह्या गोष्टी तुम्ही केल्या नाही तर तुम्हाला नक्कीच यातनं बदलाव जाणवेल आणि न-, त्यातनं तुम्हाला आयुष्यात भरपूर बदलही घडलेला दिसेल. तर कसा वाटला आपला हा आजचा व्हिडिओ, कशी वाटली आपली ही आजची माहिती, हे मला नक्कीच तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे सांगू शकता. जास्तीत जास्त तुमचे लाईक मिळाले तर मला खूप आनंद होईल, त्यामुळे लाईकसुद्धा करा, त्यामुळे मलासुद्धा मोटिवेशन मिळेल, अजून एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणेलच मी. तर भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओबरोबर, छानशा माहितीबरोबर. काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.